लातूरच्या उदगीर तालुक्यातल्या नागलगाव इथल्या तांड्यावर सध्या नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. उन्हाच्या तडाख्यामध्ये पाण्यासाठी नागरिकांची दररोजची पायपीट सुरू आहे. महिलांचे हाल होत आहेत. पाणी टंचाईची समस्या दूर करण्यासाठी शासनानं ग्रामपंचायतीला तब्बल दोन कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर केली होती. मात्र या योजनेतून अद्यापही गावात एक थेंबही पाणी आलेलं नाहीये. त्यामुळं गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केलाय, मात्र योजनेची अंमलबजावणी केवळ कागदोपत्रीच झाल्याचा आरोप करत नागरिक करतायत. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे त्वरित लक्ष घालून प्रत्यक्षात पाणी पुरवठा सुरू करावा अशी मागणी आता केली आहे.
रातभर हापशावर येऊन बसावं लागते. चार चार माणसं हापस हापशिल्यावरच पाणी येऊ लागले आम्हाला. पियाला पाणी सुद्धा भेटणार गेले. कुठं तळा नाही, कुठे हिर नाही, बोर नाही, काहीच नाही आम्हाला. दुसरं काही लागणार, एवढं पाण्याची सोय करून द्या आम्हाला.
दोन कोटी साठ लाखाची योजना आहे. तंड्याला पाणी थेंब नाही, एवढं मंजुरी होऊन तंड्यात हे का सकाळी सहा वाजता जर लागले तर संध्याकाळी चार वाजता दोन घागरी पाणी भेटणार झाले. हे माणसं जगल का मरल का? उद्या सकाळी तहसीलला येणार. याच्यामुळे काय एक ग्रामपंचायत मधून सदा त्यांनी योजना का करणार झाल्या त्यांनी.
त्याला गांभीर्याने घेते. त्यामुळे टँकरची संख्या जेवढी वाढवता येईल तेवढी वाढवते. लोकांना पाणी प्यायला कमीत कमी मिळालंच पाहिजे ही त्याच्या मागची भावना आहे. परंतु निसर्गापुढं आता असलेले टेम्परेचर पाहता तर बेचाळीस टेम्परेचर आहे शहराचं. निसर्गापुढं हे हतबलता आपली होते हे निश्चितच आहे, परंतु तरी आम्ही त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो.